नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. गावाकडनं थेट कोकणातून. चला आता आपण चाललोय वरती करवंद बघण्यासाठी. कच्ची करवंद, कच्च्या करवंदाचा मस्तपैकी ठेचा पण केला जातो आणि लोणचं पण केलं जातं त्याचं. तर आता बघूया लागलेत काय. झाडाच्या वरतीच आहेत झाडं करवंदाची. हे आमची काजू आहे आणि असं माझं गाव आहे, शिरंबे गाव. गावाकडे आहे आणि गावाकडची सकाळ, सकाळचे वाजलेत नऊ. मस्तपैकी पक्ष्यांचा किलबिलाट, खूप भारी वाटतं गावाकडे आल्यावरती. गावाकडची शुद्ध हवा. आणि इकडे मस्तपैकी करवंदाची झाडं आहेत. चला करवंद फुलं आलेत आणि लागलेत पण. तर ही बघा करवंद छोटी छोटी लागलेत. कुठं? हम्म. इकडे भरपूर लागले. ही बघा कोकणची काळी मैना, अजून पिकले नाहीत, मे मध्ये पिकतील, अजून एक दोन महिने लागतील. तिखट मिठाबरोबर खूप भारी लागतात. चटणी होते मस्तपैकी, लोणचं पण होतं. चटणीचा ठेचा ना तांदळाच्या भाकरीबरोबर मस्त लागतो. एक दोन आरामात जातील भाकऱ्या. हे खैराचं झाड आहे. चला मग करवंद काढून घेऊया. करवंदासाठी डबा आणलाय मी, हा बघा. डब्यामध्ये करवंद काढूया आता, जास्त नाही, थोडीशी चटणीसाठी काढून घेतोय. कवळी भारी असतात, अजून जून नाही झाली, सगळीच कवळे आहेत. आता ते लागतायत, अजून फुलं आहेत भरपूर. फुलं पण खातात, फुलं पण भारी लागतात. आणि ह्याचं एक राहून गेलं, लहानपणाची आठवण, मग दाखवतो. इथं ठेवतो.
वाजायची हा जबरदस्त वाजतंय. आता ह्या कर्दीवरती थोडीशी करवंद काढलेत, आता थोडी पुढं बघूया चला. आणि ह्या आहेत आमच्या काजू. ह्या वर्षी एकच काजू लागली, एक दोन, इथे दोन आहेत आणि इथे एक आहे, तीन. ही मी लावलेली काजू आहे, ही छोटी दिसते ती. आणि तिथे खाली आहे. आणि ती सायची झाडं पण मी लावले, मी लावले तेवढे सांगू शकतो, मी लावले हक्काने बोलू शकतो मी लावले, हे बाकीचं मला माहिती नाही. तर असं हे माझं काजूचं झाड आहे हक्काचं.
तुला आमच्या काजूला मोहर आला तो.
कुठं?
तो काय?
हा वरती आला आहे. आणि ही गावठी काजू आहे, सरकारी नाही, नाही नाही गावठी आहे.
गावठी नाही, सरकारी आहे ना. गावठी.
किती भरपूर वर्ष झाली ही बघा, वरती मोर आलाय. आंबा आहे ना लासूक आंबा आहे, म्हणजे एका साईडने ना असा काळा पडतो, पण आंबा खूप छान आहे, चिकारू आहे, पण आंबा चवीला खूप छान. आडीमध्ये ठेवला ना एक नंबर. आणि साईडला फणस आहे. मग त्या ते खाली ही नेली, तिकडे गामोळा आणि तिकडे मंदिर आहे आमचं गामोळ्याच्या इकडे. ती इकडे दिसणार नाही, झाड आहेत ना समोर, दिसणार नाही. गामोळा आणि इकडे बा- आणि तिकडे तर खूप छान वाटतं. तिकडे नदी आहे पलीकडे वारेलीची, आणि इकडे आहे आमचं मंदिर. आणि व्हाईटवाली फुलं बघू शकता, खूप छान आहेत. आता आपण जागा चेंज केला आहे, आता इकडे आलोय थोडा पुढे. तर आता ह्या करवंदावरती करवंद काढूया आपण. इथे तर अजून कवळी कवळीच आहेत,
सगळीकडून.
हम्म. अजून जुन्या झालेत लेत करवंद. या करवंदीचा कोंब हा खूप हा पण खूप छान लागतो, दाखवतो तुम्हाला. हा बघा. आणि आता आपण ह्याला खाऊया, सोलत नाही, कावळाच आहे, असा खाल्ला तरी चालतोय, पण हा सोलून खायचा असतो. ठीक, चला करवंद काढून झालेत, जाऊया आता घरी. मुंबईला पण बघू शकता झाडाला घड लागले, किती महाग आहेत माहिती का मुंबईला, दहा रुपयाचे एवढं दादरला. गावाला आल्यावरती ना फुकटमध्ये खा. थोडी जूनची जी टेस्ट वेगळी लागते, कवळ्यांची थोडी वेगळी आणि जूनची वेगळी. कवळे असतात ती खूप छान लागतात, ही पण लागतात पण एवढी नाही. दिसतात काय? ही बघा गावाकडचा सोना.
तर मित्रांनो एवढी करवंद काढलेली आहेत. तर ही बघा भरपूर आहेत चटणीसाठी, होईल ठेसा होईल मस्तपैकी. पाट्यावरती खूप भारी लागतो ठेसा करवंदाचा. चला ही बघा, पाणी टाकलं तर ह्याचा चीक निघून जातो लवकर. तर इथे बघू शकता सुकलेले काजू आहे आणि इकडे मुंबईला नेण्यासाठी फणस आणलेत, फणसाचे पहारे भाजीसाठी. हा थोडा पडला आहे वरती, खाली टाकला तो फुटलाय थोडा, इथे आज काढलेत, अण्णांनी दिले. तर तीन आहेत. हो जून आहेत ना, ही जून आहेत, ही मुंबईला नेऊया.
जून आहे कोवळी कोवळी ती होती गेली हे.
आणि हा एक घड आणलाय, त्याची आई आता थोडीशी चटणी बनवते आता भाकरीवर खायला.
चटणी एवढी कशाला एवढी?
हा पाटा आहे, हा वरवंट आहे, तिखट मीठ आणि काय
लसूण लसूण खोबरा
लसूण बस, आणि खोबरं, सुकं खोबरं. हा गावाकडचा असा पाटा आहे आणि पाट्यावरती चटणीची टेस्ट खूप छान लागते मिक्सरच्या पेक्षा पण.
पहिला बघ करपल कुरकुरी टाका करपुरी.
आई आता साधीच बनवणार होती भाकरीबरोबर चटणी, पण आता करवंद तितक्यात आणली तर आता त्याच्यामध्ये मस्तपैकी करवंद टाकला. आता करवंदाची चटणी भेटणार खायला. भाकऱ्या वाजल्याच काय, चल भाकऱ्या खातो दोन मस्तपैकी.
हम्म.